सकल मातंग समाज बांधवाच्या वतीनं तहसील कार्यालयाच्या समोर बोंबाबोंब आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याच्या मागणीसाठी हे बोंबाबोंब आंदोलन पुकारण्यात आलं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार अरे केंद्र सरकारच्या नावानं, अरे केंद्र सरकारच्या नावानं, अरे राज्य सरकारच्या नावानं, अरे राज्य सरकारच्या नावानं.
अनेक वेळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी करण्यात आली, मात्र अद्याप कोणत्याही प्रकारची दखल न घेण्यात आल्यामुळे निषेध व्यक्त करत बोंबाबोंब आंदोलन पुकारण्यात आले आहे. यावेळी सकल मातंग समाज बांधव लहू क्रांती संघर्ष सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष मोहन कांबळे, पत्रकार गणेश सुतार, सामाजिक कार्यकर्ते किसन सोनवणे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे परमेश्वर इंगोले, भारतीय टायगर सेना तालुका अध्यक्ष सचिन भैया जाधव, अखिल भारतीय मातंग संघ तालुका अध्यक्ष विलास सुतार, समाधान जाधव, सचिन सुतार, योगेश कांबळे, गजानन कांबळे, शिवाजी जाधव, शिवाजी सुतार, अमर रणबावळे, सुनील सुतार यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाव येथे सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीकरिता समस्त सेनगाव तालुक्यातील मातंग समाज बांधवांच्या वतीने सेनगाव तहसील येथे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले होते. तसेच केंद्र सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा यासाठी आमच्या मातंग समाजाच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी सुरू केलेले आहे. मी सरकारला आणि केंद्र सरकारला एवढंच सांगतो की ज्या महामानवाचं कार्य देशाच्या पलीकडे आणि देशामध्ये असून या महामानवाला कुठंतरी भारतरत्न पुरस्कार देण्यापासून जर सरकार डावलत असेल तर ही कुठंतरी चुकीची बाब आहे. ज्यांना भारतरत्न पुरस्कार द्यायचा त्यांना त्या व्यक्तींना योग्य भारतरत्न पुरस्कार द्यावा. असेच तुम्ही कोणालाही सचिन तेंडुलकर असो, काल दिलेला अडवाणीचा पुरस्कार असो, लता मंगेशकरला पुरस्कार दिला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि योग्य माणसाला तुम्ही भारतरत्न द्या. ज्या माणसाचं देशात कार्य आहे, राज्यात कार्य आहे, देशहितासाठी ज्यानं कार्य केलं अशा महामानवाला तुम्ही भारतरत्न पुरस्कार देण्यापासून रोखता, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि लवकरात लवकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या, अन्यथा याचे प्रसाद आम्ही MAHARASHTRA भरासह देशात याचे प्रसाद उमटवू आणि कुठेही यानंतर जर अण्णाभाऊ साठेला भारतरत्न पुरस्कार येत्या 2 महिना किंवा जे काही कालावधीचा निर्णय असेल, सरकार ज्या वेळेत आम्हाला निर्णय देईल त्या निर्णयाच्या आत जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार नाही दिला तर आम्ही कुठल्याही विधानसभा असो, लोकसभा या मतदानावर बहिष्कार टाकून MAHARASHTRA सह देशात मंत्री असो, खासदार, आमदार असो याच्या कुठेही याला फिरू देणार नाही. याला आम्ही गावबंदी केल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच सांगतो. आणि पुनर् एकदा सरकारला विनंती करतो की आमचं हे आजचं आंदोलन शांततेचं असेल, संयमाचं असेल, बोंबाबोंबीचं असेल, पण पुढचं आंदोलन सरकारला झेपणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, अर्धनग्न आंदोलन करू.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.